Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण जादूचा आंबा ही गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका जंगलात आंब्याचं एक खूप मोठं झाड होतं. झाडाच्या सर्वात उंच फांदीवर एक पिकलेला आंबा होता. तो काही साधासुधा आंबा नव्हता. तो होता एक जादूचा आंबा. एक दिवशी जोराचा वारा आला आणि आंब्याचं झाड जोरजोरात हलून गेला. जादूचा आंबा धपकन जमिनीवर पडला. नशिबानंच त्याला काही लागलं नाही. जादूचा आंबा फारच खुश झाला. आता त्याला इकडे तिकडे फिरता येणार होतं. हळूहळू तो गावाजवळ पोहोचला. सगळ्यात आधी त्याला एक बकरी भेटली. ती म्हणाली, अरे थांब थांब, मला तुला खायचंय. जादूचा आंबा जोरात हसला आणि खाऊ लागला. आणि मी आहे आंबा जादूचा, जगभर फिरेन सकाळ दुपार, तुझ्या हाती मी नाही लागणार. उड्या मारत मारत आंबा निघून गेला आणि बकरी त्याच्यामागे जाऊ लागली. रस्त्यात एक मुलगा पतंग उडवत होता. तो आंब्याला म्हणाला, अरे थांब थांब, मला तुला खायचंय. आंबा परत हसला आणि गाऊ लागला, मी आहे आंबा जादूचा, जगभर फिरेन सकाळ दुपार, तुझ्या हाती मी नाही लागणार. आंबा आणखीनच जोरात पळू लागला आणि गेला एका बागेत. बकरी आणि मुलगा पण त्याच्यामागे पळू लागले. त्यावेळी बागेत काही मुले खेळत होती. त्यांनीही आंबा पाहिला आणि ओरडल्या, अरे थांब थांब, आम्हाला तुला खायचंय. आंबा घरंगळत दूर गेला आणि गाऊ लागला, मी आहे आंबा जादूचा, जगभर फिरेन सकाळ दुपार, तुमच्या हाती मी नाही लागणार. बकरी, मुलगा आणि मुले सगळेच आंब्याशी धावू लागले. आंब्यामागे धावू लागले. पण आंबा कुणालाच मिळाला नाही. आता आंबा दमला होता. उंच वाढलेल्या गवतात तो लपून बसला. सगळ्यांनी आंब्याला खूप शोधले पण आंबा सापडला नाही. म्हणून काही वेळाने सगळे निघून गेले. आंबा दमला होता. त्याला लागली होती झोप. खूप महिने तो झोपूनच राहिला. अचानक एके दिवशी त्याला जाग आली. त्यानं पाहिलं तर त्याच्यावर सोनेरी सूर्यकिरण पडले होते. तो आता बदलला होता. त्याच्यातून अंकुर आले होते. जादूच्या आंब्याचं आता झाड होऊ लागले.